मॉर्निंग स्टुडंट, आज आपण नेक्स्ट पोएम पाहणार आहोत, एक अनेक. या देखील आधी आपण अपोजिट वर्ड बघितलेले आहेत, विरुद्धार्थी शब्द. आता एक आणि अनेक मीन्स सिंगल ऑर प्लुरल, म्हणजे एक अनेक. एक वस्तू आणि एकपेक्षा जास्त वस्तू याला आपण अनेक असं म्हणतो. दोन असतील किंवा दोनपेक्षा अधिक म्हणजे अनेक. तर यासाठी एक त्यांनी पोयम दिलेली आहे बघा. एक चिमणी अनेक चिमण्या, दाणे टिपुनी उडती चिमण्या. एक कावळा अनेक कावळे, करती एकत्र करती गोंगाट सगळे. एक कोंबडी अनेक कोंबड्या, पांढऱ्या काळ्या कुणी तांबड्या. एक कुत्रा अनेक कुत्रे, कुणी शूर अन कुणी भुत्रे. एक फूल अनेक फुले, एक दोरा अनेक दोरे. एक एक गुंफून फुले बनती किती हार साजिरे. अशी ही पोएम आहे. एक्सप्लेनेशन करूया. एक अनेक, एक चिमणी अनेक चिमण्या. एक चिमणी बघा, एक चिमणी, अनेक असेल तर चिमण्या, न ला य जॉईंट होतं आणि या, चिमण्या, चिमणी चिमण्या. एक चिमणी अनेक चिमण्या हे सिंग्युलर ऑर प्लुरल हे तयार झालेलं आहे. चिमणी चिमण्या. जसं तुम्ही हिंदीमध्ये चिडिया चिडी चिडिया करताना तसंच. तर एक चिमणी अनेक चिमण्या, दाणे टिपुनी उडती चिमण्या. खाने के लिए जो आपने सीड्स या दाने डाले हैं वो खा के वो चिमण्या भुर के उड़ जाती है, ऐसे उन्होंने बोला है. एक चिमणी अनेक चिमण्या टाकलेले दाणे टिपतात आणि उडून निघून जातात. एक कावळा अनेक कावळे, एक कावळा अनेक कावळे, एकत्र करती गोंगाट सगळे. एक कावळा असू दे किंवा अनेक कावळे, ते जवळ आले की काव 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 असा गोंगाट दंगा करतात असं म्हटलेलं आहे. एक कावळा अनेक कावळे, एकत्र करती गोंगाट सगळे. कावळे सगळे एकत्र येऊन काव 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 असा गोंगाट करतात. संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा गोंगाट ऐकलेला आहे. Next paragraph. एक कोंबडी अनेक कोंबड्या. बघा अनेक वचनं, कोंबडी कोंबड्या. मगाशी होतं कावळा कावळे, तर एक कोंबडी अनेक कोंबड्या, पांढऱ्या काळ्या कुणी तांबड्या. कोंबड्या कशा कशा रंगाच्या आहेत? पांढऱ्या रंगाच्या आहेत, काळ्या रंगाच्या आहेत, तांबड्या मीन्स रेड कलरच्या पण आहेत. तर कोंबड्या कशा कशा रंगाच्या आहेत? पांढऱ्या, काळ्या आणि लाल रंगाच्या आहेत. म्हणून एक कोंबडी अनेक कोंबड्या, पांढऱ्या काळ्या तांबड्या. नेक्स्ट पॅरेग्राफ बघा, डॉगीबद्दल बोललेलं आहे. एक कुत्रा अनेक कुत्रे, कुत्रा कुत्रे, सिंग्युलर कुत्रा, प्लुरल कुत्रे.
एक कुत्रा अनेक कुत्रे, कुणी शूर आणि कुणी भित्रे. डॉगी आहेत ते कसे असतात? धाडसी असतात. तर एखाद दुसरा कुत्रा कसा असतो डॉगी? तर भित्रा असतो. जसे बघा, एक एक कुत्रा चोर आला की भुंकतो, सगळेच कुत्रे भुंकतात. पण तेच जर चोर जरा जरी अंगावर धावून आले की ते कुत्रे कुई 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 करून पळून जातात. साधी गोष्ट, तुम्ही जर दगड फेकून मारला तरी काही कुत्रे कुई कुई आवाज करून पळून जातात. म्हणजे कोणते कोणते कुत्रे भित्रे पण असतात आणि कोणते कोणते शूर पण असतात. जसे पोलिसांच्याकडे असणारे कुत्रे शूर असतात, त्याप्रमाणे कुत्रे शूर आणि भित्रे दोन्ही टाईपचे असतात. इथं अपोजिट वर्ड मिळालेला आहे शूर भित्रे. एक कुत्रा अनेक कुत्रे, कुणी शूर कुणी भित्रे. एक कुत्रा असू दे किंवा अनेक कुत्रे, त्यातले थोडे कुत्रे शूर असतात, थोडे कुत्रे भित्रे असतात. कुणी शूर आणि कुणी भित्रे. शूर भित्रे हा अपोजिट वर्ड आपल्याला मिळालेला आहे. नेक्स्ट, एक फूल अनेक फुले. एक फूल अनेक फुले. बघा, सिंग्युलर फूल, अनेक वचनी फुले. एक दोरा अनेक दोरे. सिंग्युलर दोरा, अनेक वचनी दोरे. एक फूल एक अनेक फुले, एक दोरा अनेक दोरे. एक एक गुंफून फुले बनती किती हार साजिरे. एक एक फूल गुंफून फुले बनती किती हजार हार साजिरे. बघा, आपण वेणी असू दे किंवा हार असू दे, तो सिंगल पदरी दोरा घेतो किंवा डबल पदरी दोरा घेतो आणि त्यामध्ये ती फुले आपण एकावर एक, एकावर एक, एकावर एक ओवत जातो आणि एक सुंदरसा हार तयार होतो. म्हणून इथं म्हटलेलं आहे, एक फूल अनेक फुले, एक दोरा अनेक दोरे, एक एक गुंफून फुले बनती किती हार साजिरे. अनेक फुले दोऱ्यात गुंफून एक सुंदरसा हार तयार होतो. अशाप्रमाणे ही कविता दिलेली आहे, एक अनेक. तर याप्रमाणे तुम्ही ही कविता आज रीड करायची आहे आणि न्यू वर्ड्स पाठवते ते कंप्लीट करायचे. Okay, bye student.